सर्वांना नमस्कार. आज राजूर पोलीस स्टेशन अंतर्गत मौजे देवगाव येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा जो स्मारक आहे, जो पुतळा होता, तो ठेकेदार यांनी कुठलीही पूर्वपरवानगी न घेता किंवा आपल्या वर्क ऑर्डरमध्ये नसताना तो तिथून हटवून एका सभागृहामध्ये अस्वच्छ असलेल्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने पोपट काळू चौधरी, वय 31 वर्ष, राहणार धामणवन यांच्या तक्रारीवरून राजूर पोलीस स्टेशन येथे आरोपी नामे शैलेंद्र गणपत पांडे व अजित नवले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा गुन्हा हा भारतीय न्यायसंहिता कलम 298, कलम 324(4 आणि 3(5) तसेच अनुसूचित जाती जमाती कायदा कलम ॲट्रॉसिटी अंतर्गत देखील सेक्शन अप्लाय करून महाराष्ट्र मालमत्तेचे विद्रुपीकरण प्रतिबंधक कायदा कलम 2(3) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे हे करीत आहेत. यामधील एक आरोपी आमच्या ताब्यात आहे, त्यास अटक करून उदय रोजी पुढील कारवाई करीत आहोत. मी आपणास याद्वारे असे आवाहन करू इच्छितो की प्रस्तुत प्रकरणामध्ये योग्य तो प्रकारे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सर्व आदिवासी बांधवांना एक नम्र निवेदन राहील की आपण शांतता पाळण्याचं मी याद्वारे आपणास आवाहन करीत आहे. धन्यवाद.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.